विसर्गयुक्त शब्द, त्यामध्ये दुःख तुमच्या ओळखीचा झालेला आहे, बरोबर? दच्या पुढे विसर्ग म्हणून तुम्ही आहा असा उच्चार करता, बरोबर? कारण आपण चौदा खडीत शिकलेलो आहोत. अच्या पुढे विसर्ग, तसं दूच्या पुढे विसर्ग दुःख. कसं म्हणायचं? मग आता जेव्हा तुम्हाला असा प्रश्न येतो, खालील शब्दातील शुद्ध लिहिलेला शब्द ओळखा, आणि त्याच्यामध्ये बरेचसे तुम्हाला विसर्गवाले शब्द दिलेले असतील, मग ते कसे ओळखायचे? बरोबर संस्कार? ठराविकच असे शब्द आहेत विसर्गयुक्त असलेले, ते सगळे मी आज फळ्यावर लिहून काढलेले आहेत. हे एवढे शब्द आहेत की जे संस्कृत भाषेतून आलेले आहेत. कोणत्या भाषेतून? संस्कृत भाषेतून आलेले आहेत. त्याच्यामुळे या शब्दांमध्ये हा विसर्ग येतोच. आणि हे शब्द सोडून जर दुसरे शब्द आले आणि त्याला विसर्ग असला तर समजायचा तो शब्द अशुद्ध शब्द आहे. येते का लक्षात मी काय सांगतेय? दुःख. आणि हे सर्व शब्द तुम्ही चांगले लक्षात ठेवायचे, लिहून काढायचे, मेमरीमध्ये फिट्ट करून ठेवायचे, तुमच्या लॉंग टाइम मेमरीमध्ये, शॉर्ट टाइम मेमरीमध्ये ठेवायचे नाही. आज वाचलं उद्या विसरलो, है ना? तसं नकोय. हे असं लक्षात ठेवायचं की कायम तुमच्या लक्षात राहील. हे शब्द आपण आता वाचायचे, माझ्या मागे वाचा. पहिला तर शब्द आपण लिहिलेलाच आहे, दुःख, अधपतन, अंतःकरण, अंतःपूर, इतपर, क पदार्थ, चतुशृंगी, तेजपुंज, दुःशासन, दुस्सह, दुस्थिती, निपक्षपाती, निशब्द, निशेष. हा शब्द सकाळी गेला आपल्याला, दोनची कसोटी, तीनची कसोटी. निशेष भाग जातो म्हणजेच
पूर्ण भाग जातो.
म्हणजेच काही उरत शेष राहत नाही, म्हणजेच निशेष. निशंक, निश्वास, निसत्व, निसंग, निसंशय, निस्पृह, प्रातःकाल, प्रातस्थान, प्रातस्मरण, मनपूर, रजकण, स्वतः, स्वतः. राहील लक्षात? घ्या लिहून आणि हे लक्षात ठेवायचे आहे. घरी गेल्यानंतर या सर्व शब्दांना गुगलवर सर्च करायचे, या शब्दांचा मराठी अर्थ काय. हा तुमच्यासाठी आजचा घरचा अभ्यास असणार आहे. ठीक आहे. सगळ्यांनी मला या शब्दांचे अर्थ उद्या सांगायचे आहे आणि ज्यांना येत असतील त्यांनी कमेंट करून सांगायचे आहे. ठीक आहे, ओके, चलो.